रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली येथील लोकसभेसाठी अखेर डबल केसरी माननीय चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर, काँग्रेसला धक्का. गेल्या अनेक दिवसापासून सांगली लोकसभेची उमेदवारी काँग्रेसला मिळणार का शिवसेनेला मिळणार याची जोरदार चर्चा गावागावात सुरू होती. मात्र अखेर आज सकाळी साडेदहा वाजता शिवसेनेने पहिली यादी जाहीर केली. या यादीमध्ये सांगली येथील लोकसभेसाठी अखेर डबल केसरी माननीय चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली असून काँग्रेस काय निर्णय घेणार याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.